आकांक्षा बोबडेला न्याय. नराधमांना फाशी झाली पाहिजे. नराधमांना फाशी झाली पाहिजे.
नराधमाला फाशीची शिक्षा.
झालीच पाहिजे.
जो दुसरा आरोपी फरार आहे त्याला तात्काळ अटक करण्यात यावी.
अटक करण्यात यावी.
अडवला तात्काळ अटक करण्यात आलीच पाहिजे. आकांक्षा बोबडेला न्याय
मिळालाच पाहिजे.
ही आत्महत्या असून मर्डर आहे. त्या मर्डरला न्याय मिळाला पाहिजे. चला पायदळ चला ना. बॅनर घ्या, बॅनर घ्या. एक रॅलीचा एक प्रकार. बॅनर पुढे थांबा. ते आईला घ्या तिच्या. तिच्या आईला.
घटना अशी तिला फासावर लटकवण्यात आलेलं आहे. आधी मारून नंतर तिला फाशी दाखवण्यात आलेली आहे आणि तिला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या मुलाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. मर्डर हा प्रतीक हिवसेनीच केलेला आहे आणि त्याच्यासोबतचे जे आरोपी आहे अडाऊ, प्रथमेश अडाऊ आहे, याला आजच अटक झाली पाहिजे. पोलिसांनी प्रतीक हिवसेला ताब्यात घेतलेला आहे. दुसरा आरोपी प्रथमेश अडाऊ हा आतापर्यंत 5 दिवस फरार आहे. 5 दिवस झालेले आहे. पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही त्यावर.
अडाऊवर काय आरोप आहे?
तो पण तिथे होता त्या टाईमला. त्यांनी असे सांगण्यात आलं आहे की आम्ही दोघांनी तिला फासावरून खाली काढलेला आहे आणि त्यांनीच पोलिसांना फोन केला होता प्रथमेश अडाऊनी. पण आज 5 दिवस कंप्लीट झाले, आज पूर्ण 5 दिवस कंप्लीट झाले आहे. त्या प्रथमेश अडाऊला अटक केली नाही आजपर्यंत. काय करत आहे पोलीस प्रशासन?
पोलीस तपास करीत आहे, विश्वास नाही का?
नाही, विश्वास नाही.
बाविस्कर, मी सामाजिक कार्यकर्ता. त्याच्यामुळे काय होते, हे जे 3-5 दिवसापासून त्याला अटक जी झालेली आहे तर दुसऱ्या मित्राला का अटक झाली नाही? का दोन्ही मित्र तिथे काय होते, अडव काय करत होता आणि मर्डर करून हत्या केली, त्यांनी सगळं रंगवलेलं आहे. पोलिसांना माहीत आहे, फुटेज कॅमेरे 5 दिवसापासून घेतलेलं आहे, का अजून नाही आहे? PMची रिपोर्ट का नाही आलेला आहे? जेव्हा काल आम्ही धावपळ केली तिथे, तेव्हा आता म्हणतं की आता PMचा रिपोर्ट येत आहे. आता मी तिथे इरविनला होती. मग मला असं म्हणणं आहे की त्या मुलाला दुसऱ्याला आजच्या तारखेमध्ये त्याचा PCR वाढवण्यात यावा. दुसरी गोष्ट असं आहे की त्या अडवला आजच्या तारखेत ताब्यात घ्या. कोणी त्याचा सपोर्टर असेल, कोणी त्याचे नातेवाईक असेल, कोणी आमदार खासदार असेल, कोणी पाठीशी घालू नये. दुसरीकडे प्रत्येकाला मुली आहे, त्याच्यामुळे त्या आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे. अढाऊ मुलगा आजच्या तारखेत आज जर तो ताब्यात आलेला नाही असला तर उद्या आम्ही पुन्हा आंदोलन करू. आम्हाला फाशीची शिक्षा त्या दोघांनी झाली पाहिजे, कारण दोघंही तिथे हजर होते.
पोलीस तक्रारीमध्ये एकाचंच नाव घेतल्यामुळे एक त्याला ताब्यात घेतलेलं आहे पोलीस.
हां, दुसऱ्याला ताब्यात घेता तो फरार आहे. बयानामध्ये पण एकट्या झाला थांबून
पण तक्रारीमध्ये एकाचंच नाव घेतलं होतं ना.
नाही, नाही, अडवचे नाव घेतलं आणि तात्काळ पोलिसांनी तिथे दोघांनी पाहिलं आहे. आणि ही मुलगी पुरावा आहे ना,
राजेश वानखडे सोबत फोटो आहे मॅडम.
धामण बहीण पुरावा आहे ना, तो तिथे होता, तो पोलिसाला फोन करते, त्याची बायको होती का, त्याची कोण होती, मांडीवर कशी काय त्याच्या, तो मित्र तिथं काय करून राहिला आहे. आणि घरमालकांनी सुद्धा कसं काय फाशीवरून ऐकून घ्या, जेव्हा फाशी घेते तेव्हा ती जी हे असते तो दुपट्टा तो चोरमाळ असायला पाहिजे. मी काल स्वतः पाहिलं, फोटो पाहिले, ते बिलकुल सरळ आहे. म्हणजे त्यांनी काय केलं, परत फक्त ड्रामा करून ठेवला, तिला मारलं, मारल्यानंतर तिच्याला खुना पण आहे आणि मांडीवर आहे, तात्काळ मांडीवर होती, अशी चिपकलेली होती. तुम्ही ठाणेदारांच्या त्याच्या मोबाईलमध्ये फोटो आहे, फोटो तुम्ही पाहू शकता आणि ते पण पेपरला देऊ शकता.
पोलीस प्रशासन फुल सपोर्ट आहे.
ते जे आमच्याकडे जे प्रकरण आलेलं होतं त्याच्यामध्ये आम्ही 103(1) BNS खुनाचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला प्रायमरी कॉज ऑफ डेथ प्राप्त झालेलं होतं. त्याच्यामध्ये हेड इंजुरी, पोस्टमॉर्टम हँगिंग असं त्याचं मृत्यूचं कारण दिलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही हत्येचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये जो आरोपी आहे प्रतीक हिवसे नावाचा, त्याला आम्ही अटक केलेली आहे. त्याचा 10 तारखेपर्यंत PCR दिलेला आहे. त्या PCRमध्ये आम्ही त्याचा तपास करत आहोत. त्यांनी कोणत्या कारणासाठी तिची हत्या केली, त्याचा काय उद्देश होता, याबाबत आम्ही पुढील तपास करत आहोत.
माहिती 112 कॉल आला, काय माहिती आहे?
त्याचा जो मित्र आहे प्रथमेश नावाचा, त्याने 112वर एक कॉल केलेला होता की असा प्रकार झालेला आहे आणि त्यांनी पोलीस मदत मागितलेली होती. त्या अनुषंगाने आमची पोलीस टीम तिथे पोहोचली आणि पुढील जो पंचनामा आणि इतर कारवाई आहे त्याप्रमाणे आम्ही केली आणि जी मृतक आहे तिच्या बहिणीच्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
पोलिसांचं काय?
आता पुढील तपासाची दिशा, जो तांत्रिक तपास आहे, त्यानंतर इतर काही साक्षीदार आहे, CCTV आहे, यावरून आम्ही पुढील तपास करत आहोत आणि हत्येचं काय कारण आहे आणि काय उद्देश असावा आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत.